ऑपरेशन टायगर संदर्भात Uday Samant यांनी वक्तव्य केलंय. आम्हाला कोणतंही मिशन राबवण्याची गरज नाही, ठाकरे गटातील लोक स्वतः शिंदे यांच्या पक्षात येत आहेत असं Uday Samant म्हणाले.
मी वारंवार सांगतो की मिशन टायगर हे नाव तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्ही बारसं केलेलं आहे, पण मिशनची आवश्यकताच नाही. ज्या पद्धतीनं 2.5 वर्षात माननीय Eknath Shinde साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये काम केलं, जनसामान्यांमध्ये ते रुजले आणि वंदनीय बाळासाहेबांची शिवसेना ही Eknath Shinde साहेबच चालवतात हे UBTच्या सगळ्यांना कळलं. त्याच्यामुळे आपणच काही लोक हे माननीय Eknath Shinde साहेबांचं नेतृत्व स्वीकारतायत, त्याला ऑपरेशन म्हणण्याची आवश्यकता नाही.
आपण पाहिलं असेल की विचारधारा सोडून ज्यावेळेस माणूस राजकारणामध्ये पुढचा प्रवास करत असतो त्यावेळेस लोक जी जुळणारी असतात ती विचारधारेमुळे जुळलेली असतात, आपल्या नेतृत्वाच्या कार्यामुळे जुळलेले असतात. पण आपण पाहतोय की यांनी निवडणुकीमध्ये घेतलेले जे विचार आहेत आणि त्यांची जे झालेलं अपयश आहे आणि हे सगळं लक्षात आल्यामुळे मूळ धारा कुठे आहे तर ती शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये आहे. त्याच्यामुळे ऑपरेशन टायगर हे सक्सेस होताना महाराष्ट्रामध्ये दिसतंय. बरेच लोक शिवसेनेमध्ये या ठिकाणी वापसी करतायत. आणखी पुढच्या काळामध्ये आपण बघा, अर्धी ठाकरे सेना ही शिवसेनेमध्ये असेल.